हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 याकरिता पेपर क्रमांक 1, पेपर 1 हे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पूर्णतः जनरल पेपर आपल्याला दिसून येतं आणि या जनरल पेपरच्या सिलेबसमध्ये काय असं बदल झालेला आहे आणि पूर्णतः इन्क्लुडेड न्यू सिलेबस आपण आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये बघणार आहोत की कशा प्रकारे पेपर क्रमांक 1 हा बघा सेट एक्झामिनेशनमध्ये पर्टिक्युलर 2 पेपर असतात. एक पेपर 1 हा जनरल सगळ्या विद्यार्थ्यांसाठी असतो आणि पेपर 2 हा आपला सब्जेक्टिव्ह असतो. आपला सब्जेक्ट बेस आपल्याला हा पेपर क्रमांक 2 जे आहे दिसून येतं. सो पेपर 1 हा जनरल पेपर असल्यामुळे हा video lectures Maharashtra SET examination 2025चं preparation करीत असणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पर्टिक्युलर आजच्या सेशनमध्ये आपण जाणून घेऊया की पेपर 1च्या सिलेबसमध्ये असं काय चेंजेस झालेलं आहे आणि 2025ची एक्झामिनेशन टार्गेट करण्यासाठी आपल्याला कोणत्या महत्त्वपूर्ण बाबी आज लक्षात घ्यायचं आहे. सो लक्षात घ्या, पेपर 1 हा जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपरमध्ये टोटल क्वेश्चन 15 असतात आणि टोटल मार्क्स 100 मार्क्ससाठी आपल्याला पेपर 1 जे आहे ते विचारलं जातं. आणि या पेपर 1 मध्ये सर्वप्रथम आहे अध्यापन अभियोग्यता. सो अध्यापन अभियोग्यता हा जो पर्टिक्युलर टॉपिक आहे हा सेम 10 मार्क्ससाठी आपल्याला विचारले जाणार. म्हणजे पूर्णतः इक्वली जर आपण विचार केलेलं 10 युनिट्स आहेत आणि या 10 युनिट्स वरून प्रत्येक युनिटवर 5 प्रश्न. आता 5 प्रश्न म्हणजे प्रत्येक युनिटवर आपले 10 गुण जे आहेत ते डिपेंड करतात. ओके, सो पहिली जे युनिट आहे त्यामध्ये अध्यापन याविषयी सांगितलेलं आहे. टीचिंग अभियोग्यता आपण कशाला म्हणणार, शिक्षणाचे स्तर काय आहे, शिक्षणमध्ये कशा प्रकारे डिजिटल इनिशिएटिव्ह आहे, शिक्षणाचे स्तर काय आहे, शिक्षकाचे गुणवैशिष्ट्य काय आहे, हे सगळं महत्त्वपूर्ण भाग जो आहे ते आपल्याला या पर्टिक्युलर पार्टमध्ये अभ्यास करायचा आहे. सो टोटल 10 मार्क्ससाठी आपण आपलं पहिला जो युनिट आहे त्याला अभ्यास करणार आहोत. आणि लक्षात घ्या, हे एक इंट्रोडक्शन असणार आहे. डिटेलमध्ये सुद्धा पूर्णतः आपल्या सगळ्यांसाठी हा जो कंप्लीट सिलेबस आहे ते डिस्कस होणार आहे. सेकंड युनिट जी आपली असेल संशोधन अभियोग्यता यावर आधारित आपली ही युनिट आहे. यामध्ये रिसर्च विषयी आपण जाणून घेणार आहोत. 10 मार्क्स आपले यावर डिपेंड करतात. आकलन म्हणजे एक प्रकारचं पॅराग्राफ आपल्याला युनिट क्रमांक 3 मध्ये असतं आणि या पॅराग्राफचं आपण जेव्हा वाचन करतो, वाचन केल्यानंतर त्यातून आपल्याला आन्सर जे आहे ते द्यावं लागतं. नेक्स्ट आहे संवाद, it means communication. Unit क्रमांक 4 जे आहे यासाठी सुद्धा आपले 10 मार्क्स इथे डिपेंड करणार. सेम प्रत्येक जे आपल्याला युनिट दिसून येणार आहे पेपर 1 मध्ये सेम इक्वल इम्पॉर्टंट आहे, कारण प्रत्येक युनिटमधून आपल्याला एक्झामिनेशनमध्ये जे आहे प्रश्न विचारताना दिसून येतात. त्यामुळे हा पर्टिक्युलर सिलेबस कशा पद्धतीने आहे आणि हा सिलेबस जर आज आपण योग्यरित्या समजून घेतलेलं तर आपल्याला प्रिपरेशन करण्यामध्ये आणखीनच मदत होणार आहे. सो 4 युनिटचा जर आपण विचार केलेलं तर 2 युनिट म्हणजे युनिट क्रमांक 1 हा पूर्ण थेरिकल आहे, याचं तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल, याचं थेरी याचे टॉपिक आपल्याला अभ्यास करून घ्यावे लागेल आणि टॉपिक अनुसार आपण जर जाणार, सेम जसं आज तुम्ही टॉपिक एक अभ्यास केला आणि या टॉपिकवर आधारित जर PYQ plus MCQs असं जर आपण अभ्यास केलेला आहे, नक्कीच आपल्याला याचा फायदा होताना दिसून येईल. ठीक आहे. सो 4 युनिट आपल्याला कम्युनिकेशन दिसून येतं, संवादवर आधारित आहे. नेक्स्ट 5 जे आहे गणितीय तर्क आणि योग्यता, हा आपल्याला गणिताचा भाग दिसून येतो. ठीक आहे. तार्किक म्हणजे लॉजिकल रिझनिंगचा आणि डाटा इंटरप्रिटेशन, हे जे 3 युनिट्स आपल्याला दिसून येतं ना ते पूर्णतः मॅथ असतं, म्हणजे यासाठी आपल्याला प्रॅक्टिकली काय करावं लागेल, अभ्यास करण्याची आवश्यकता आपल्याला इथे दिसून येतं. आणि बाकी जे पर्टिक्युलर युनिट्स आपण बघतो जसे युनिट 1, युनिट 2, युनिट 3, 4, इवन बघतो 7, 8, 8, 9, 10 हे जे आपल्याला युनिट दिसून येतात हा पूर्णतः थेरिकल आहे. म्हणजे पर्टिक्युलर टॉपिक अनुसार जरी आपण या भागांचा जर आपण अभ्यास केलेला सो तरी सुद्धा आपण काय करू शकता, याला योग्यरित्या आन्सर करू शकता. ओके. पण जेव्हा तुम्हाला युनिट 5, 6 अँड 7 दिसून येईल, हे तीनही युनिट लक्षात घ्या, आपल्या सगळ्यांना प्रॅक्टिसची खूप जास्त आवश्यकता असणार आहे, कारण मॅथ जे आहे त्याला प्रॅक्टिसने आणखीन सरावाने ते काय होत असतं, परफेक्ट होत असतं. त्यामुळे 7 युनिट, 5 पासून 7 युनिट जे 3 युनिट आहे याचा योग्यरित्या आपण काय करा, अभ्यास करा. यानंतर आहे ICT, माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान आधारित आहे, 10 मार्क्स यावर सुद्धा आपले डिपेंड करतात. लोकविकास आणि पर्यावरण हा जो युनिट क्रमांक 9 आहे, पूर्णतः यातून कधी जनरल प्रश्न विचारतात, कधी पर्यावरणाशी रिलेटेड प्रश्न विचारतात. ठीक आहे. कधी कधी जे आपले प्रदूषण आपल्याला दिसून येतात या प्रदूषणावर आधारित कशा प्रकारे रोग आपल्याला होतात, ठीक आहे, असं सुद्धा प्रश्न युनिट 9 मधून आपल्याला जनरल पेपरमध्ये विचारताना दिसून येतं. त्यानंतर आहे युनिट क्रमांक 10, उच्च शिक्षण प्रणाली. यामध्ये आपल्याला पूर्णतः एन्शियंट टाइम पासून कशा प्रकारे एज्युकेशन होतं, मिडिवल टाइम पिरियडमध्ये कशा प्रकारे एज्युकेशन आलेलं, then modern pre इंडिपेंडन्समध्ये आपण बघतो पोस्ट इंडिपेंडन्स नंतर कशा प्रकारे एज्युकेशन सिस्टममध्ये चेंजेस होत गेले, कशा प्रकारे आयोग येत गेले आणि त्यांनी काय काय रिकमेंडेशन केलेलं आहे, ते आयोग कधी आले, हे सगळे प्रश्नांचे उत्तरं आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी लक्षात घ्या, महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 याकरिता पेपर क्रमांक 1 कंप्लीट क्रॅश कोर्स आपण लॉन्च करीत आहोत आणि हा जो कंप्लीट कोर्स आहे हे आपण मंडेपासून याला आपण सुरुवात करीत आहोत. सो मंडेपासून आपली नवीन बॅच जी आहे ते स्टार्ट होत आहे आणि या बॅचमध्ये आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स अवेलेबल आहे. रेग्युलर आपले लाईव्ह सेशन्स होणार. रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा व्हिडिओ लेक्चर्स आपले सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. फुल सिलेबस नोट सुद्धा अवेलेबल आहे. प्लस तुम्हाला यामध्ये क्लासच्या PDF सुद्धा प्रोव्हाइड केले जाणार आहे. फुल सिलेबस मॉक टेस्ट आहे. आता फुल सिलेबस मॉक टेस्ट अंतर्गत बघा, आपल्याला जे आहे 50 प्रश्नांसाठी, म्हणजेच 50 प्रश्न या मॉक टेस्टमध्ये असणार आहे 100 गुणांसाठी. सोबतच 2000 प्लस MCQची सिरीज आहे आपल्या प्रॅक्टिस करिता. इवन आपल्याला टॉपिक वाईज MCQ सुद्धा प्रॅक्टिस करायला मिळतं, जेणेकरून टॉपिक जे आहे आणखीन योग्यरित्या आपलं क्लिअर होत जातं. PYQ with detail solution आपल्याला मिळतात, जेणेकरून लास्ट इयर कशा प्रकारे प्रश्न विचारलेले आहे हे महत्त्वपूर्ण बाब सुद्धा आपली क्लिअर होऊन जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंडे टू फ्रायडे आपण जे महत्त्वपूर्ण बाबींचा अभ्यास करीत असतो त्यावर आधारित सॅटरडेला आपली टेस्ट होत असते. याचा अर्थ एक वीकली रिव्हिजन सुद्धा आपल्याला मिळतं. ओके, आणि सोबतच डाऊट क्लिअरिंग सेशन्स तुम्हाला मिळतं. सोबतच पेपर कशा प्रकारे आपल्याला टार्गेट करायचं आहे या संबंधित गायडन्स सुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केलं जातं. सो या कंप्लीट कोर्स पेपर 1 ची फीज आहे मात्र 3000 रुपये. यावर आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट पेपर 1 अवेलेबल आहे. याकरिता आजच या ऑफिशियल नंबर्सवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे, किंबहुना प्ले स्टोअरवरून आपण ग्लोबल ऑनलाईन ॲप सुद्धा डाउनलोड करू शकता आणि या कोर्सला जॉईन होऊ शकता. सेकंडली, महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 1 जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं आपल्या सगळ्यांसाठी पेपर क्रमांक 2 सुद्धा आहे. सो पेपर 2 साठी कोर्सेस अवेलेबल आहे कॉमर्सचे, management, computer science, political science, history, economics, Marathi आणि केमिस्ट्री या पर्टिक्युलर सब्जेक्टचे आपल्याकडे जे कोर्सेस सब्जेक्ट आहे या सब्जेक्टचे कोर्सेस अवेलेबल आहे. यामध्ये सुद्धा live session, weekly test, doubt clearing session, notes, mock test सगळं आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. आता लक्षात घ्या, जर आपण पेपर 2 ला जॉईन करीत आहोत तर या पेपर 2 वर पेपर 1 जो आहे तो फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. ठीक आहे, पेपर 1 जो आहे फ्री ऑफ कॉस्ट असेल. ओके, सो नवीन बॅच पेपर 2 साठी स्टार्ट होत आहे मंडे पासून. सो मंडे पासून स्टार्ट होणाऱ्या बॅचेसला आपण जॉईन करा. जॉईनिंगसाठी फीज दिलेली आहे 12,000, यावर आपल्याला डिस्काउंट मिळणार आहे आणि मात्र 8,000 मध्ये हा complete course with paper 1 जो आहे आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. सो जे स्टुडंट 2025 ची सेट एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा कोर्स जे आहे खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
यासाठी काय करायचं हे बघा, ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे. या ऑफिशियल नंबर्सवर आपण आजच कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन व्हा, जेणेकरून येणारे जे सेट examination आहे यामध्ये आपल्याला नक्कीच या कोर्सचा फायदा होताना दिसून येईल. ओके, आता डिटेल आपण बघूया कोर्सेस बद्दल की काय आहे. सो फर्स्ट युनिटमध्ये आपल्याला टीचिंगच्या कन्सेप्ट जाणून घ्यायचा आहे. ठीक आहे. हा, त्यानंतर उद्दिष्टे काय आहे, अध्यापनाची पातळी, यामध्ये 3 लेवल MLT, ULT आणि RLT चा अभ्यास करणार. शिकणाऱ्यांची वैशिष्ट्य, त्यानंतर आहे विद्यार्थी जे शिकणारे असतात त्यांचे शैक्षणिक, सामाजिक, भावनिक आणि संज्ञानात्मक काय वैशिष्ट्ये आहे. व्यक्तिगत भिन्नता आहे, प्रत्येक विद्यार्थी दुसऱ्या विद्यार्थीपासून नक्कीच भिन्न आहे, तर त्याचं काय म्हणजे व्यक्तिगत भिन्नता म्हणजे शिक्षण संबंधित काय परिणाम होतात हे जाणून घेऊया. शिक्षण संबंधित घटक विषयी आपण बघणार आहोत, जसं शिक्षक त्यांचे काय वैशिष्ट्य आहे, विद्यार्थ्यांचे काय वैशिष्ट्य आहे, सोबतच जेव्हा टीचिंग प्रोसेस चालत असतं त्यामध्ये सामग्री किती महत्त्वाचं आहे, फॅसिलिटीज किती महत्त्वाचे आहे, हे सुद्धा युनिट 1 मध्ये आपल्याला बघायचं आहे. सोबतच अध्यापनाच्या पद्धती म्हणजे शिक्षक केंद्रित पद्धती आणि शिक्षार्थी म्हणजे स्टुडंट सेंटर्ड मेथड्स जे आहे ते आपल्याला अध्ययन करायचं आहे. ऑफलाईन आणि ऑनलाईन, आता ऑनलाईन पद्धतीमध्ये स्वयं आहे, स्वयंप्रभा आहे, मूक आहे, यावर आपल्याला प्रश्न दिसून येतात. आणि लेटेस्टली आपल्याला आणखीन यामध्ये अपडेटेड इन्फॉर्मेशन जे आहे ते सगळ्यांना माहीत असायला हवं, कारण जे नवीन असतं, जे अपडेटेड असतं यावर नक्कीच एक्झामिनेशनमध्ये भर देताना आपल्याला दिसून येतात. नंतरचा टॉपिक असणार आहे अध्यापन समर्थन, म्हणजे पारंपरिक आणि आधुनिक पद्धतीमध्ये ICT आधारित शिक्षण. ठीक आहे. Then आहे मूल्यमापनाचे घटक, मूल्यमापनाचे प्रकार, सोबतच उच्च शिक्षणामध्ये चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टम यामध्ये CBCS जे आहे कशा प्रकारे लागू करण्यात आलेलं ते बघूया, आणि मूल्यांकनामध्ये नवाचार. हे झालं आपलं युनिट क्रमांक 1. Then आपण युनिट क्रमांक 2 बघतो, संशोधन अभियोग्यता, रिसर्च ॲप्टिट्यूड या युनिटचं नाव आहे. आणि सर्वप्रथम संशोधनाचा अर्थ, संशोधनाचे प्रकार आणि संशोधनाचे वैशिष्ट्ये हा पहिला टॉपिक असणार. Then आहे पॉझिटिव्हिझम आणि पोस्ट पॉझिटिव्हिझम अप्रोच. ठीक आहे, तर हा सेकंड टॉपिक असणार. तिसरा आहे संशोधनाच्या पद्धती, ज्यामध्ये प्रायोगिक, वर्णनात्मक, ऐतिहासिक, गुणात्मक पद्धती आणि मात्रात्मक पद्धतींचा आपण अभ्यास करूया. थिसिस काय आहे, थिसिस कशा प्रकारे लिहितात, त्यासाठी कशा प्रकारे संदर्भ शैली, references, styles of referencing use केलं जातं हे आपण बघूया. आणि संशोधनाची काय नीती, नैतिकता असावी, एथिक्स काय असायला हवं हे पर्टिक्युलर आपल्याला युनिट 2 मध्ये अभ्यास करायचा आहे. युनिट 3 जे आहे आकलन, म्हणजे एक उतारा दिलेला असेल आणि त्या उताराच्या आधारावर आपल्याला काय करायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे.
नंतर आहे युनिट क्रमांक 4. युनिट क्रमांक 4 जे आहे कम्युनिकेशनवर आधारित आहे, ज्यामध्ये कम्युनिकेशनचं मिनिंग आपल्याला बघायचं आहे, कम्युनिकेशनचा अर्थ बघूया, टाईप बघूया म्हणजे प्रकार बघूया, वैशिष्ट्य बघूया, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कम्युनिकेशन आपण बघूया. त्यानंतर इफेक्टिव्ह कम्युनिकेशन काय आहे, प्रभावी संप्रेषण आपण कशाला म्हणणार आहोत, सोबतच verbal communication, non verbal communication, मौखिक आणि गैरमौखिक संवाद काय असतो, आंतरसांस्कृतिक संवाद कशाला म्हणायचं, गट संप्रेषण, वर्ग संप्रेषण काय आहे, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे युनिट क्रमांक 4 मध्ये. सोबतच प्रभावी संवादासाठी अडथळे म्हणजे जे बॅरियर टू इफेक्टिव्ह कम्युनिकेशन आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आणि मास मीडिया आणि सोसायटी हा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. आणि 2024चं जे क्वेश्चन पेपर आहे या भागातून प्रश्न आपल्याला येताना दिसून येतात. ओके, त्यानंतरच्या भागात आपण गणितीय तर्कांचा अभ्यास करीत असतो. युनिट क्रमांक 5 आहे मॅथमॅटिकल रिझनिंग म्हणून. सो मॅथमॅटिकल रिझनिंग मध्ये आपण तर्कांचे प्रकार, संख्या मालिका, पत्र मालिका, संहिता आणि संबंध, आता हे वेळ, अंतर, गुणोत्तर, प्रमाण, पूर्णतः मॅथसाठी आपले स्पेशल जे क्लासेस आहेत ते अरेंज केले जातात आणि यामध्ये भरपूर आपली प्रॅक्टिस होत असते. आता युनिट 6 बघा, लॉजिकल रिझनिंग सेम, यामध्ये हा पूर्णतः एक प्रकारे मॅथचाच भाग आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, ज्यांना मॅथ योग्यरित्या जमलंय ते तार्किक लॉजिकल रिझनिंग सुद्धा व्यवस्थितरित्या सोडू शकतात. सो यामध्ये वितर्काची रचना समजून घ्यायची आहे, मूळ आकृती बघायचं आहे. ठीक आहे, कारण यातून प्रश्न आपल्याला नक्कीच 100% येताना दिसून येईल. वेन आकृती काय आहे, ठीक आहे, सोबतच इंडियन लॉजिक, भारतीय तर्कशास्त्र जे आपण म्हणतो ना, हा एक महत्त्वपूर्ण भाग आपल्या एक्झामिनेशनसाठी आहे. आणि भारतीय तर्कशास्त्रामध्ये ज्ञानाचे जे साधन आहे, ज्यामध्ये प्रमाण आपण बघतो, अनुमाना बघतो, उपमाना बघतो, शब्द, अर्थपट्टी काय आहे, अणुउपलब्धी काय आहे, ठीक आहे, तर हे सगळं महत्त्वपूर्ण भाग जे आहे, वेत्वाभास आपण कशाला म्हणणार आहोत, तर हे जे सगळं महत्त्वपूर्ण भाग आहे ते आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि एक्झामिनेशनचं पॉइंट ऑफ व्ह्यूने जर आपण विचार केलेलं तर नक्कीच या भागातून प्रश्न आपल्याला येताना दिसून येतं. Then आहे डाटा इंटरप्रिटेशन 100%. ठीक आहे, हा युनिट असे कोणीही विद्यार्थी ज्यांना मॅथ येत नाही त्यांनी काय करा, आजपासूनच मॅथची प्रॅक्टिस सुरू करा. ठीक आहे, 100% यावर डेटा इंटरप्रिटेशनचा जो पार्ट आहे 100% डेटा इंटरप्रिटेशनवर आपल्याला प्रश्न विचारताना दिसून येणार. ठीक आहे, सो म्हणून कोणीही या भागाला स्किप करू नये. खूपच महत्त्वपूर्ण एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने जर आपण विचार करीत आहोत, सो एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने हा जो घटक असणार आहे खूपच महत्त्वपूर्ण असेल, कारण यामध्ये बार चार्ट आहे, हिस्टोग्राम आहे, pie chart, table chart, line chart यातून 100% एक तरी विचारलं जातो. इवन कधी कधी दोन सुद्धा एक पेपरमध्ये या भागातून जे आहे प्रश्न येताना आपल्याला दिसून येईल. त्यामुळे या भागातून कोणत्याही प्रकारचं प्रश्न स्किप करता कामा नये. सगळ्या विद्यार्थ्यांनी या गोष्टीची नोंद नक्कीच घ्यावी. Then आहे माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान ICT, आणि ICT या युनिटमध्ये हमखास प्रश्न असेल. ठीक आहे. सो हे गॅरंटेड अशा स्वरूपाचे युनिट्स आहे. ओव्हरऑल जर आपण विचार केलेला पेपर क्रमांक 1चा, सो पेपर क्रमांक 1 मध्ये एक गोष्ट सगळ्यांनीच लक्षात घ्यायला हवी की हे एक अशी युनिट आहे, म्हणजे युनिट क्रमांक 1 पासून युनिट क्रमांक 10 पर्यंत की ज्यामधून हमखास आपल्याला प्रश्न येताना दिसून येईल. ठीक आहे, कारण प्रत्येक जी आपली युनिट आहे ना त्यांना इक्वली इम्पॉर्टन्स दिलेला आहे, प्रत्येक युनिटला समान वेटेज आहे आणि इक्वल वेटेज असल्यामुळे प्रत्येक युनिट आपल्याला योग्यरित्या करायचं आहे. आणि सोबतच मी यातील थेरिकल पार्ट जो आहे, इव्हन प्रॅक्टिकल पार्ट कोणता आहे हे सांगितलेलं आहे. या संबंधित आणखीन जर काही क्वेरीज असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच नोंदवा, जेणेकरून असे तुमचे जर काही एक्झाम रिलेटेड सिलेबस रिगार्डिंग किंवा अन्य काही जर समस्या असेल त्यावर आधारित सुद्धा व्हिडिओज आपल्याला नक्कीच प्रोव्हाइड करण्यात येईल. ओके, सो युनिट क्रमांक 8चा जर विचार केला, इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी म्हणजेच ICT वर आधारित आपली हे युनिट आहे. आणि ICT वर आधारित सर्वप्रथम टर्मिनॉलॉजी म्हणजे शब्दावली जी आहे, जसं WWW काय होत असतं, ठीक आहे, किंवा अनादर काही कम्प्युटर रिलेटेड जी टर्मिनॉलॉजी आहे ते आपल्याला विचारली जाते. यानंतर इंटरनेट काय आहे, इंट्रानेट काय आहे, ईमेल, ऑडिओ, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, ठीक आहे, उच्च शिक्षणामध्ये कशा प्रकारे डिजिटल उपक्रम राबवले जात आहे त्याविषयी आपल्याला बघायचं आहे. ICT आणि प्रशासन, ICT and governance अशा प्रकारचं हे टॉपिक आहे. ठीक आहे, सो युनिट क्रमांक 8 मध्ये आपण हा महत्त्वपूर्ण भाग जो आहे तो कव्हर करूया. Then आहे युनिट क्रमांक 9, लोकविकास आणि पर्यावरण. ठीक आहे, सो विकास आणि पर्यावरण यामध्ये MDG goals, ठीक आहे, नंतर SDG goals काय आहे हे आपल्याला काय करायचं आहे, MDG आणि SDG goals आपल्याला बघायचं आहे, ज्याला आपण मिलेनियम डेव्हलपमेंट गोल आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल असं म्हणत असतो. Then आहे मानव आणि पर्यावरण परस्पर संवाद, मानव वंशजन्य क्रियाकलाप आणि त्याचं पर्यावरणावर कशा प्रकारे परिणाम होत असतो, हा आपण युनिट सेकंड टॉपिकमध्ये युनिट क्रमांक 9च्या आपण अध्ययन करणार आहोत. पर्यावरणीय समस्या आपण जाणून घेऊया, ज्यामध्ये स्थानीय समस्या काय आहे, लोकल काय प्रॉब्लेम आहे, रिजनल काय प्रॉब्लेम आहे, प्रादेशिक कोणत्या अशा समस्या आहे, सोबतच ग्लोबल काय अशा समस्या आहे पर्यावरणाच्या रिलेटेड. ओके, यानंतर आहे वायू प्रदूषण, वॉटर पोल्युशन, सॉइल प्रदूषण आपल्याला दिसून येईल. ध्वनी म्हणजे साऊंड रिलेटेड काय पॉल्युशन आहे आणि 2024 मध्ये या भागातून आपल्याला प्रश्न जो आहे तो विचारलेला दिसून येतो, है ना. हा, तुम्ही नक्कीच चेक करा, आपल्या सगळ्यांच्या नक्कीच लक्षात येईल की हा भाग आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने किती जास्त महत्त्वपूर्ण आहे. ठीक आहे, हवामान बदल आणि त्यांचं सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिणाम आपल्याला जाणून घ्यायचा आहे. सो पर्टिक्युलर युनिट क्रमांक 9 हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. इव्हन यावर जनरल प्रश्न सुद्धा आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने विचारले जातात. ओके, सो अशा प्रकारे हे आपले युनिट क्रमांक 9 आहे. सोबतच यामध्ये आणखीन टॉपिक आहे मानवी आरोग्यावर प्रदूषकांचे परिणाम, नैसर्गिक आणि ऊर्जा संसाधने, स्वैर, वारा, माती. लक्षात घ्या, हा जो आपला कंप्लीट कोर्स आहे पूर्णतः त्यामध्ये नवीन टॉपिक आपल्याला इन्क्लूड करून मिळणार आहे. ठीक आहे, सो नैसर्गिक आणि ऊर्जा संसाधने ज्यामध्ये स्वैर, वारा, माती, जल, भूऔष्णिक, बायोमास है ना, नैसर्गिक धोके कशाला म्हणायचं, आपदाय काय आहे, हे आपल्याला पर्टिक्युलर या टॉपिकमध्ये अभ्यास करायचा आहे. यानंतर पर्यावरण संरक्षण कायदा आपण बघणार आहोत आणि हवामानावरील राष्ट्रीय कृती योजनांबद्दल जाणून घेऊया, ज्यामध्ये मॉन्ट्रियल प्रोटोकॉल काय आहे, रिओ अर्थ समिट आपण कशाला म्हणतो, का बरं झालेली, जैवविविधतेवर अधिवेशन, यामध्ये क्योटो प्रोटोकॉल, पॅरिस करार आणि आंतरराष्ट्रीय सौर युती याविषयी आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. सो पर्टिक्युलर आपल्या सगळ्यांच्या नक्कीच लक्षात येत असेल की कशा प्रकारे युनिट क्रमांक पेपर क्रमांक 1 जो आहे सो आपल्या एक्झामिनेशन टार्गेट करण्यासाठी, क्वालिफाईड करण्यासाठी एक टर्निंग पॉइंट आपल्या सगळ्यांसाठी ठरणार आहे. त्यामुळे पेपर 1चा योग्यरित्या अभ्यास करणं खूप महत्त्वपूर्ण ठरेल. नेक्स्ट वन आहे उच्च शिक्षण प्रणाली. यामध्ये प्राचीन भारतातील उच्च शिक्षण आणि उच्च शिक्षण संबंधित संस्थानांचा अभ्यास करणार आहोत. स्वातंत्र्योत्तर भारतात उच्च शिक्षण संबंधित उत्क्रांती, भारतीय प्राच्य आणि पारंपरिक अपारंपरिक शिक्षण प्रणाली, यामध्ये व्यावसायिक शिक्षण, तांत्रिक शिक्षण, कौशल्य आधारित शिक्षणाविषयी जाणून घेऊया. बघा इथे आपल्याला मिडिवल हिस्ट्री कुठे मेन्शन केलेलं का नाही, पण तरीही मध्यकालीन एज्युकेशनवर प्रश्न एक्झामिनेशनवर येतात. याचा अर्थ प्राचीन शिक्षण व्यवस्था, मध्यकालीन शिक्षण व्यवस्था, स्वातंत्र्यपूर्वी शिक्षण व्यवस्था आणि स्वातंत्र्यानंतर शिक्षणासाठी आलेले आयोग, हे सगळे महत्त्वपूर्ण टॉपिक आहे आणि हमखास या टॉपिकमधून आपल्याला प्रश्न विचारताना दिसून येईल. ठीक आहे, मूल्य शिक्षण काय आहे, व्हॅल्यू एज्युकेशन काय म्हणूया, कशाला म्हणूया आणि एन्व्हायरमेंटल एज्युकेशन काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सो अशा प्रकारे पर्टिक्युलर 10 युनिट्स आहे आणि प्रत्येक युनिटला समान महत्त्व आपल्याला एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने असताना दिसून येतात. सोबतच जे स्टुडंट क्वालिफिकेशन झालेलं आहे त्यांचं, त्यांना मनापासून अभिनंदन आहे. पण ज्या स्टुडंटचं क्वालिफिकेशन झालेलं नाही अशा सगळ्या विद्यार्थ्यांना 2025 महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करायचं आहे आणि त्यासाठी हा कंप्लीट कोर्स विथ आपल्याला गायडन्स सुद्धा आपल्याला मिळेल की कशा पद्धतीने आपण ही एक्झामिनेशन टार्गेट करू शकता. सो लवकरात लवकर या कोर्सला जॉईन करा. जॉईनिंगसाठी ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा. अशाच प्रकारे सेशनला बघत चला. सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.